दमानिया यांनी जे आरोप केलेले आहेत, धनंजय मुंडेंकडनं भलेही खुलासा केला आहे, पण पार्टीची भूमिका काय आहे?
अंजलीताई दमानिया यांचा पूर्ण सन्मान ठेवून सातत्याने इफकोकडनं खरेदी करण्यात आलेली नॅनो युरिया असेल, दुसरी ॲटोमॅटिक स्प्रेइंग पंप असेल, याबद्दलचे जे आरोप केले गेले त्याचा देखील खुलासा कृषी मंत्री तत्कालीन धनंजय मुंडे यांनी दिला. काल देखील त्यांनी कॅबिनेटमध्ये खोटे कागदपत्र निर्णयाचे तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आणि त्यामुळे 200 कोटी रुपयाच्या त्या खरेदीला मान्यता घेतली, अशा प्रकारचे देखील सनसनाटी आरोप केले. त्याचा देखील खुलासा तत्कालीन कृषी मंत्री व आत्ताचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी केले. माजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे की आपल्याकडे गृह खातं देखील आहे. माननीय अंजलीताई दमानिया यांना कुठनंही कागदपत्र मिळतात, ती खरी आहेत खोटी आहेत याची देखील एक चौकशी आपण लावावी. कारण काही दिवसापूर्वीच कॅबिनेटचा अजेंडा हा बाहेर जर लीक होत असेल तर मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याबद्दलची तीव्र शब्दामध्ये नाराजी व्यक्त केली होती. आणि त्यामुळे ज्या कागदपत्रांवर मुख्य सचिवांच्या सही आहेत, कृषी सचिवांच्या सह्या आहेत, टिप्पणी आहे, अशा प्रकारची कागदपत्रांचा सोर्स, त्याची ऑथेंटिसिटी याबद्दल देखील चौकशी लागली पाहिजे. लोकशाहीमध्ये आरोप करण्याचा अधिकार आहे, पण काहीतरी सनसनाटी आरोप आणि एक जबाबदार मंत्री खोटी कागदपत्र, खोटी टिप्पणी तयार करून 200 कोटीच्या खरेदीला मान्यता घेईल अशा प्रकारचा जो धादांत खोटा आरोप त्यांनी केलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांचे सर्व आरोप नाकारतं आणि त्यामुळे त्याचं वेळोवेळी स्पष्टीकरण हे धनंजय मुंडे साहेब देत असतात.
दुसरं की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आता मागणी केली की माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यायला हवा आहे, त्यावर कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत.
1995 सालची ती तक्रार होती. तत्कालीन मंत्री व आमदार तुकाराम दिधोळेजी यांनी ती तक्रार केली होती की काही कागदपत्रांमध्ये माणिकराव कोकाटेजी व त्यांच्या बंधूंनी फेरफार केली आणि अशा प्रकारचा ती तक्रार होती. 30 वर्षानंतर आज तो अनपेक्षित निकाल येत असताना 2 वर्षाची शिक्षा आणि 50,000 दंड अशा प्रकारची खालच्या कोर्टाने नाशिक इथे शिक्षा दिलेली आहे. आम्हाला न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे आणि कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब आजच मुंबई उच्च न्यायालयामध्ये या निर्णयाच्या विरुद्ध अपील दाखल करणार आहे. आम्हाला विश्वास आहे की खालच्या कोर्टाच्या या शिक्षेविरुद्ध त्यांना स्थगिती मिळेल. ही न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि न्यायदेवतेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे राजीनामा देण्याचं कुठलं कारणच नाही.
परांजपे साहेब, शिंदेच्या कार्यकाळातल्या चौकशी परत एकदा ससेमिरा सुरू झालेला आहे. जालना सिडकोची संदर्भात सुद्धा सीएमनी आता इन्क्वायरी लावलेली आहे.
शेवटी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा तो पूर्ण अधिकार आहे. राज्याच्या हितासंदर्भात एखाद्या प्रकल्पामध्ये जर कुठली तक्रार झाली असेल तर त्याची चौकशी मुख्यमंत्री म्हणून ते लावू शकतात. त्यांच्याकडे एखादी तक्रार आल्यानंतर त्या तक्रारीमध्ये त्यांना वाटलं असेल की आपण याची चौकशी लावावी, त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला असेल. याच्यावर अधिक काही राष्ट्रवादी बोलू इच्छित नाही.
दुसरं की वाढवण येथे एक विमानतळ एक होतं आहे, डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातनं आपली पार्टी कशा स्वरूपात पाहते तिथे?
शेवटी ज्या वेळेला एखादा पोर्ट येतो, एखादं विमानतळ येतं, त्यावेळेला नक्कीच त्या विभागाचा विकास हा खूप गतीने होतो आणि पालघर जिल्ह्यामध्ये भारतातलं सर्वात मोठं धरण सॉरी पोर्ट वाढवण हा येत असताना तिथे आंतरराष्ट्रीय तिसरं विमानतळ करण्याचा मानस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी व्यक्त केला होता आणि तशा प्रकारचे जर पावलं हे राज्य शासन उचलत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याचं स्वागतच करते.
दुसरं की स्वरा भास्कर यांचा एक ट्विट खूप चर्चेचा विषय झालेला आहे आता. त्यांनी कुंभच्या ऐवजी तिथल्या मृत्यूंचा विषय मुद्दामून काढल्याचं दिसून येतं.
शेवटी 144 वर्षानंतर होणारं महाकुंभ हा भारत देशातील तमाम हिंदूंचा आस्थेचा विषय आहे आणि त्यामुळे त्याच्यावर बोलताना प्रत्येकाने तारतम्य बाळगलं पाहिजे. ट्विट करताना की कुठल्याही धर्माच्या धार्मिक भावना आपल्या ट्विटमुळे या दुखावल्या जाणार नाहीत याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. कुंभमेळा हा हिंदूंचा आस्थेचा, श्रद्धेचा विषय आहे.
तुला काय विचारायचं होतं? तुला काय
झालं, घेतले ना सगळे मुद्दे तू?
हो.